Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
खासदार प्रणिती पालकमंत्र्यांना म्हणाल्या, तुम्हाला दंडवत घालू का? तर आमदार कल्याणशेट्टींनी जोडले हात.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
जिल्हा नियोजन समितीचा निधी असो की Solapur महापालिकेला केंद्र शासनाकडून मिळालेला स्वच्छ वायू मिशन अंतर्गतचा निधी असो, याबाबत नेहमीच विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात निधीची चढाओढ सुरू असते. सत्ताधारी भाजपने महापालिकेत आणि जिल्हा नियोजन समितीमध्ये विरोधी पक्षातील खासदारांना जास्त निधी मिळू नये याची दक्षता घेतली आहे. त्यामुळेच गेल्या महिनाभरात संतापलेल्या खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिकेत येऊन आयुक्त सचिन ओंबासे यांना चांगलेच फैलावर घेतले. त्यानंतर काल खासदार प्रणिती शिंदे जिल्हा नियोजन समितीमध्ये आल्या होत्या. काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी तसेच नगरसेवक यांच्यासमवेत त्यांनी पालकमंत्र्यांना घेरले. तुम्हाला आता मी साष्टांग दंडवत घालते असं म्हणत त्यांनी डीपीडीसी आणि केंद्र शासनाच्या एनकॅपमधून आम्हाला समसमान निधी द्या अशी मागणी केली. त्याचवेळी काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी भाजपवाले आम्हाला निधी देत नाहीत असं वक्तव्य केल्यावर पालकमंत्री म्हणाले, तुम्ही आम्ही एकच आहोत. या दोघांचे म्हणणे मध्येच थांबवून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासमोर हात जोडले.
एक मिनिट आता तुम नाही नाही पण मला फक्त एवढंच म्हणायचंय, एक चूक झाली की दुसरी चूक व्हायलाच पाहिजे का? त्यांच्यात आणि त्यांच्यात फरक आहे का नाही?
तुमची सत्ता असताना आम्हाला किती निधी दिला हे तुम्हीच सांगा असा त्यांनी प्रतिप्रश्न केला. यावर प्रणिती शिंदे म्हणाल्या, एक चूक झाली की पुन्हा तुम्ही पण तसेच करणार का? मात्र यावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी छान हसत आणि गोड गोड उत्तरं देत या विषयाला बगल दिली. सोलापूरच्या समर्थ बँकेने एकशे तीस कोटी रुपयांची कर्ज थकवणाऱ्या थकबाकीदारांची नावे प्रसिद्ध करण्यावर दाखवली असमर्थता. वाढदिवसाचा केक तलवारीने कापल्याप्रकरणी साठे पाटील वस्तीतील सात जणांविरुद्ध सोलापुरातील सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त उद्या सायंकाळी राष्ट्रग्रंथ आधारस्तंभ लोकशाहीचा तर सोमवारी गौरवगाथा संविधानाची हे होणार नाटक सादर. Solapur शहरातील गणेश पेठेत असणाऱ्या श्री हिंगुलांबिका देवीच्या एकशे अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आज रात्री साडेनऊ वाजता होणार पालखी छबिना आणि नंदीध्वज मिरवणूक सोहळा. सोलापुरातील हेगडेवार रक्तपेढीचे बॉम्बे गटाचे रक्तदाते, दुर्मिळ असे रक्तदाते हणमंतू वाघमारे यांचे रक्त सोलापुरातून पाठवले कोलकात्याला.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Dussehra दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जीएसटी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
गणपतराव देशमुखांच्या घरावर दारूची बाटली फेकल्याने तणाव, समर्थकांकडून सांगोला बंदची हाक. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, गणपतराव देशमुख यांच्या घरावर झालेला हल्ला चुकीचा. सांगोला इथे पार पडलेल्या Solapur विद्यापीठाच्या युवा महोत्सवात बार्शीच्या शिवाजी महाविद्यालयाने मिळवले विजेतेपद. आजवर एकवीस वर्षात पंधरा वेळा शिवाजी महाविद्यालयच ठरले अव्वल. खासदार ओमराजे निंबाळकर यांची सरकारवर टीका. म्हणाले, एक फूट गाळ काढायला दहा हजार, मग भरलेली विहीर तीस हजारात कशी काढायची? कितीही अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. छत्रपती संभाजीनगरमधून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा एल्गार. आनंदाचा शिधा योजनेवर प्रश्नचिन्ह. अजित पवारांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. म्हणाले, सगळ्याच योजना कायमच्याच चालतात असे नाही. एका पराभवातून खचणारा मी नाही. ठाकरे ब्रँडची सुरुवात झाल्यावर तुमचा बँड वाजणार, उद्धव ठाकरेंचा विरोधकांना इशारा. Maharashtra त ॲप टॅक्सी सेवांसाठी ॲग्रिगेटर नियम दोन हजार पंचवीस जाहीर. सर्च प्राइसिंगला मर्यादा, चालकांना बारा तासांची विश्रांती अनिवार्य. पुणे कोथरूड गोळीबार प्रकरण, कुख्यात गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ याच्यावरही आता Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण मकोका कायद्यान्वये कारवाई. हर्षवर्धन सपकाळांकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नथुराम गोडसेंशी तुलना, त्यांचे वक्तव्य निर्लज्जपणाचा कळस. देवाभाऊ गोडसे नव्हे गोडवा, भाजपचे नवनाथ बन यांचं प्रत्युत्तर.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords Ply and Laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या भरपाईसाठीची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत. संभ्रम दूर, बाधित क्षेत्रांचे पंचनामे अंतिम टप्प्यात. जी आर काढताना कोणतीही कुणबी व्यक्ती ओबीसी आरक्षणापासून वंचित राहू नये, तसेच ओबीसींच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. यंदा देशात सोयाबीनचे उत्पादन घटणार. भारतीय सोयाबीन प्रक्रिया संघटना सोपाच्या अहवालात वीस पूर्णांक पाच लाख टन घट होण्याची शक्यता. Maharashtra राज्य ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीसाठी मुरलीधर मोहोळ यांनी शुक्रवारी अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला. अजित पवार व मुरलीधर मोहोळ यांच्यामध्ये थेट लढत. राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळावा यासाठी राज्यात स्मार्ट कृषी इनोव्हेशन केंद्राची स्थापना करण्यात येणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती.
Kia. Movement that inspires.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले स्पष्ट विधान, म्हणाले नगरसेवक, ठेकेदार आणि अभियंत्यांना खराब रस्ते हवे असतात. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांचा दिल्ली दौरा चर्चेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी भेटीनंतर नवी जबाबदारी मिळण्याची चर्चा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले, जर जगातल्या कोणत्याही व्यक्तीला भारतात येण्याची परवानगी दिली तर देश धर्मशाळा बनेल. घुसखोरीकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहिले जाऊ नये, त्यांना राजकीय संरक्षण दिले जाऊ नये. आम्ही घुसखोरांना शोधून देशाबाहेर हाकलून लावू. प्रधानमंत्री धनधान्य योजनेचा आज दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. राज्यस्तरीय कार्यक्रम कृषीमंत्री भरणे यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात होणार. तीनशेहून अधिक शेतकरी सहभागी. हुकुमशाही विरोधात लढणारी रणरागिणी नोबेलची मानकरी. व्हेनेझुएलाच्या मारिया मचाडो यांना यंदाचा शांततेसाठीचा सन्मान. डोनाल्ड ट्रम्प यांचे स्वप्न भंगले.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.